नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या आवडत्या SJN Academy च्या प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण अंकगणिताची सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीजमध्ये आज आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर बघा, दोन पूर्णांक एक छेद चार दिलेला आहे. तर आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा लक्षात घ्या. इथं चिन्ह कुठलं नाही आहे पण अधिक असतं लक्षात घ्या. म्हणजे दोन अधिक एक छेद चार, दोन ही पूर्ण संख्या आहे म्हणजे पूर्णांक संख्या आहे लक्षात घ्या, आणि एक छेद चार अपूर्णांक आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे दोन पूर्णांक आहे आणि एक छेद चार अपूर्णांक आहे. आणि वरती जे आहे अंशामध्ये त्याला आपण अंश म्हणतो, छेदामध्ये जे चार आहे त्याला छेद म्हणत असतो, हे लक्षात ठेवा. मग आता करायचं काय आहे बघा, इथं दोन पूर्णांक संख्या आहे, कोणत्याही पूर्णांक संख्येच्या छेदामध्ये नेहमी एक असतं हे लक्षात ठेवा. म्हणजे इथं पण एक असणार आहे, इथे एक आहे, म्हणजे तिरकस गुणाकार करायचा आहे. आता चार गुणुले दोन अधिक परत एक गुणुले एक, छेदामध्ये एक गुणुले चार, ठीक आहे. मग बघा आता पुढे चार दोन्ही आठ अधिक एक एक एक, चार एक चार, मग आठ आणि एक किती झाले नऊ, नऊ छेद चार. या पद्धतीनं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आपला. तुम्ही डायरेक्ट पण करू शकता, डायरेक्ट लक्षात घ्या कसं करायचं आहे. चार दोन्ही आठ अधिक एक, अधिक का दिलेला आहे तर इथं कुठलं चिन्ह नसेल तर अधिक असतं हे लक्षात घ्या, आणि छेदामध्ये चार आहे ते जशास तसे. आठ आणि एक नऊ झाले, नऊ छेद चार, हे सुद्धा तुमचं उत्तर बरोबर आहे. तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा उत्तर काढू शकता डायरेक्ट, या पद्धतीने करायची काही गरज नाही. डायरेक्ट चार दोन्ही आठ, आठ आणि एक नऊ, नऊ छेद हे चार. परत बघा इथं इथं आता अधिक दिलेला आहे, इथं अधिक नव्हतं तरी अधिक होतं, इथं ऑलरेडी अधिक दिलेला आहे, म्हणजे बे पंचे दहा झालं, अधिक एक छेदामध्ये दोन, दहा आणि एक अकरा, अकरा छेद दोन, हेच तुमचं उत्तर आहे. ओके, आता पुढे बघा, तुम्ही भाग दिला तरी चालतंय, ऑप्शनमध्ये बघायचं अकरा छेद दोन दिला असेल तर हे उत्तर आहे, किंवा दशांश अपूर्णांकामध्ये दिला असेल असं तरी ते उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजे बे के बे, बे पंचे दहा, अकरातून दहा गेले उरले एक, पॉईंट पॉईंटचा शून्य, परत बे पंचे दहा, म्हणजे उत्तर काय आलेलं आहे तुमचं पाच पॉईंट पाच. बघा हे पण उत्तर बरोबर आहे तुमचं आणि हे सुद्धा उत्तर बरोबर आहे. दोन्हीपैकी एक जर ऑप्शनमध्ये असेल ते बरोबर धरायचं. आता बघा या ठिकाणी सा तीन सक अठरा, तीन सक अठरा, आता वजा आहे लक्षात घ्या, चिन्ह वजा आहे, आणि एक जे अंशामध्ये आहे ते आहे तसं, छेदामधलं तीन आहे तसं, म्हणजे अठरातून एक गेले सतरा, सतरा छेद तीन हे उत्तर बरोबर आहे. किंवा दशांश अपूर्णांकामध्ये सतरा छेद तीन, तीन एके तीन, तीना पाची पंधरा, उरले दोन, परत पॉईंट, पॉईंटचा शून्य, तीन सक अठरा, परत दोन उरले परत शून्य, तीन सक अठरा, म्हणजे उत्तर काय आहे तुमचं पाच पॉईंट सहासष्ट. म्हणजे तुमचा ॲन्सर दोन येत आहे. लक्षात घ्या, सतरा छेद तीन हे पण उत्तर बरोबर आहे तुमचं. पाच पॉईंट सहासष्ट हे सुद्धा बरोबर आहे. बघा आता हा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा आहे. लक्षात घ्या, दोन अधिक दोन छेदामध्ये परत चार म्हणजे इथं पाच म्हणजे चार पूर्णांक वजा एक छेद पाच असं दिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा हा प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकासारखाच हा प्रश्न आहे. तर बघा कसा सॉल्व करायचा आहे. पहिल्यांदा छेद सॉल्व करून घ्यायचा. लक्षात घ्या, इथे छेदामध्ये दिलेला आहे चार वजा एक छेद पाच, हे सॉल्व करून घेऊ. म्हणजे इथं काय होणार आहे, पाच चौक वीस. लक्षात घ्या, दोन अधिक दोन आहे तसं, पाच चौक वीस वजा एक छेदामध्ये पाच जशास तसे. ठीक आहे, पुढे बघा आता वीसातून एक गेले एकोणीस उरले, म्हणजे दोन अधिक दोन छेदामध्ये एकोणीस छेद पाच आलेलं आहे. हे क्लिअर केलं. आता पुढची स्टेप बघा काय करायची आहे. एकोणीस छेद पाच आहे, हे पाच इथं छेदामध्ये आहे, ते वरती अंशामध्ये जाणार आहे. दोन अधिक दोन गुणुले पाच आणि छेदामध्ये एकोणीस आहे तसं जशास तसं. लक्षात घ्या, मी हे पाच छेदामध्ये एकोणीस छेद पाच म्हणजे दोनच्या छेदामध्ये एकोणीस छेद पाच आहे, म्हणजे पाच वरती गेल्या गुणाकारामध्ये जातं आणि एकोणीस आहे ते भागाकारामध्ये आहे तसं राहणार आहे. म्हणजे पुढची स्टेप बघा काय झालेली आहे. लक्षात घ्या, पाच दोन्ही दहा म्हणजे दोन अधिक पाच दोन्ही दहाच्या छेदामध्ये एकोणीस. आता बघा एकोणीस दोन्ही अडतीस झालं अधिक दहा छेदामध्ये एकोणीस, म्हणजे अडतीस आणि दहा किती झाले, अडतीस आणि दहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस छेद एकोणीस हे तुमचं उत्तर असणार आहे. अडतीस अठ्ठेचाळीस छेद एकोणीस म्हणजे अडतीस आणि दहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस छेद एकोणीस हे तुमचं उत्तर आहे. बघा आता हा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा आहे. लक्षात काय दिले काय, दोन अधिक एक छेद छेदामध्ये काय एक म्हणजे पाच, इथे एक वजा एक छेद पाच असं दिलेलं आहे. मग आता सॉल्व कसं करायचं आहे बघा हा प्रॉब्लेम. लक्षात घ्या, दोन जशाच तसे ठेवा कारण हे पूर्णांक संख्या आहे, अधिक एक छेदामध्ये आता हा प्रॉब्लेम सॉल्व करून घ्या. पाच एके पाच, पाचातून एक गेले, पाच एके पाच वजा एक छेद पाच आहे तसं, म्हणजे पुढे काय आहे दोन अधिक एक छेदामध्ये पाचातून एक गेले चार छेद पाच आलेला आहे. पुढे बघा दोन अधिक हे पाच इथं अंशामध्ये जाणार आहे, अंशामध्ये गेल्यावर काय होणार आहे गुणिले पाच होणार आहे आणि छेदामध्ये चार जशास तसे. मग पुढे बघा काय आहे, पाच एके पाच आलं म्हणजे दोन अधिक पाच एके पाच छेद चार. आता हा प्रॉब्लेम सॉल्व करणं काय अवघड नाही तुम्हाला. चार दोन्ही आठ अधिक पाच छेदामध्ये चार म्हणजे आठ आणि पाच तेरा, तेरा छेद चार हे तुमचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, जर समजत असेल तर नक्की तुम्ही लाईक करायचं आहे चॅनलला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. दिले काय दोन अधिक एक छेदामध्ये फक्त विचार करू आता, सायत्रिक अठरा, अठरा अधिक एक छेदामध्ये सहा जशास तसे, परत बरोबर दोन अधिक एक छेदामध्ये अठरा आणि एक एकोणीस छेद सहा. मग परत बघा दोन अधिक हे सहा वरती आले, एक गुणुले सहा छेदामध्ये एकोणीस. ओके, मग सहा एके सहा, दोन अधिक सहा एके सहा छेद एकोणीस आहे तसं. मग पुढे काय येणार आहे बघा, एकोणीस दोन्ही अडतीस आलं, अडतीस अधिक सहा छेदामध्ये एकोणीस, मग अडतीस आणि सहा चव्वेचाळीस झालं, चव्वेचाळीस छेद एकोणीस हे उत्तर असणार आहे तुमचं, कारण भाग पुढे जात नाही. मित्रांनो, जर SJN Academy चं ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्या लिंकवरून जाऊन तुम्ही डेमो टेस्ट सॉल्व करू शकता. त्याचबरोबर डेमो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आपले लाईव्ह लेक्चर्स असतात ॲपवर आणि सोबत आपण ज्या क्विज आहेत त्या क्विज मोफत देत असतो. त्या क्विज जर तुम्ही जर दररोज सॉल्व करायला लागला तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल, लक्षात लक्षात ठेवा. आपण जी के मराठी व्याकरण याचे क्विज देत असतो मोफत, त्यामुळे तुम्ही लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेलं आहे, ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी असणारे क्विज सॉल्व करा. बघा, ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे, अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात हे लक्षात ठेवा. आता बघा हा प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा आहे. हे जे आहे सुरुवातीचं हे आहे तसं ठेवणार आहे आणि इथं बदल करणार आहे मी, ठीक आहे. एक अधिक नऊ छेद तीनमध्ये म्हणजे बघा नऊ वजा दहा परत छेदामध्ये चार अधिक एक आहे तसं ठेवणार आहे आणि इथं बदल करणार आहे, म्हणजे तीन एके तीन अधिक नऊ आणि छेदामध्ये परत तीन. ओके, मग पुढे बघा आता काय करायचं. आता नऊ आणि तीन किती होणार आहे, नऊ आणि तीन बारा होणार आहे, ठीक आहे. मग बघा आता इथं परत बदल करू. आता आपण नऊ वजा दहा छेदामध्ये चार अधिक एक छेदामध्ये नऊ म्हणजे नऊ आणि तीन बारा झाले, बारा छेद तीन आलेला आहे. लक्षात घ्या, आता आपण बदल करणार आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये बदल करणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे इथं तीन छेदामध्ये आहे ते वरती येणार आहे, इथं तीन गुणिले एक होणार आहे. बघा नऊ वजा दहा आहे तसं राहणार आहे आणि या ठिकाणी बघा आता तीन वरती येणार आहे म्हणजे चार अधिक एक गुणिले तीन आणि छेदामध्ये बारा आहे तसं राहणार आहे. ओके, मग आता पुढे बघा नऊ वजा दहा आहे तसं राहिलं, बदल करतोय आपण या ठिकाणीच, म्हणजे चार अधिक तीन एके तीन छेद बारा. पुढे बघा आता बदल करतोय आपण या ठिकाणी, लक्षात घ्या इथं म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस, नऊ वजा दहा आहे तसं ठेवलं, बारा चौक अठ्ठेचाळीस अधिक तीन छेद बारा म्हणजे किती आलेला आहे नऊ वजा दहा छेदामध्ये अठ्ठेचाळीस आणि तीन, अठ्ठेचाळीस आणि तीन किती झाले एक्कावन्न छेद बारा, म्हणजे आता बारा वरती आलेला आहे, नऊ वजा दहा गुणुले बारा होणार आहे, दहा गुणुले बारा होणार आहे लक्षात ठेवा. आणि छेदामध्ये एक्कावन्न जे आहे ते आहे तसं राहणार आहे. आता पुढची क्रिया काय होणार आहे, एक्कावन्न गुणुले नऊ करावं लागणार आहे, म्हणजे नऊ एके नऊ आलं, नऊ एके नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस वजा बारा गुणिले दहा म्हणजे की झालं एकशे वीस, एकशे वीस छेद एक्कावन्न आलेलं आहे. म्हणजे चारशे एकोणसाठ वजा एकशे वीस करूयात आपण या ठिकाणी. बघा चारशे एकोणसाठ वजा एकशे वीस म्हणजे नऊ उरले, पाचातून दोन गेले तीन उरले, चारातून एक गेले तीन उरले, म्हणजे किती आलं तीनशे एकोणचाळीस छेद एक्कावन्न. हे उत्तर बरोबर असणार आहे, किंवा तुम्ही तीनने पण भाग देऊ शकता. बघा तीनशे एकोणचाळीसला म्हणजे एक्कावन्न आहे, तीनशे एकोणचाळीस छेद एक्कावन्न आहे, त्याला तीनने भाग देऊ शकता. तीन एके तीन, दोन उरले, तीन सत्ता एकवीस, परत तीन एके तीन, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे किती आलं एकशे तेरा छेद सतरा. हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीनं हा प्रश्न सॉल्व करायचा होता आणि अशा पद्धतीने जर प्रश्न आले तर याच पद्धतीनं सॉल्व करत जायचं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला एकंदरीत कशा पद्धतीनं क्वेश्चन येतात हे दाखवलेलं आहे. आता तुम्ही प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीने उदाहरण घेऊन प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. आणि S J N academy या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा, कारण आपण अंकगणिताचे व्हिडिओ घेऊन येत असतो.